रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करत आहोत मस्त असा टेस्टी आणि पोट भरेल तसंच वजन देखील वाढणार नाही अशी रेसिपी, sweet corn chaat. खायला टेस्टी आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये होणारी आहे आणि हेल्दी देखील आहे आणि लहान मुलं देखील बघा ही रेसिपी आवडीनं खातील अशी ही आपली sweet corn chaat ही रेसिपी आपण करत आहोत. चला तर आता सुरुवात करूया. इथे मी एक स्वीट कॉर्न व्यवस्थित असं सोलून घेतलेला आहे, त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. तर साईडला एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी व्यवस्थित असं ते उकळलेलं आहे. नंतर त्यामध्ये जराशी हळद आणि जरासं मीठ टाकून घ्यायचं आणि नंतर जे स्वीट कॉर्न आपण सोललेलं होतं ते देखील त्यामध्ये टाकून घेतलं आणि व्यवस्थित असं हलवून घेतलं. स्वीट कॉर्न टाकल्यानंतर बघा ते पूर्ण पाण्यामध्ये बुडालेलं असतं, म्हणजे ते शिजलेलं नसतं, त्यामुळे ते पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं असते, तरंगत वगैरे नाही. आता ते स्वीट कॉर्न शिजत आहे आपलं, तोपर्यंत इकडे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि जरासं गाजर आणि एक बटाटा शिजवून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो शक्य होईल तेवढा मी बारीक कट करून घेतलेला आहे. बटाटा इथे मी अर्धाच वापरणार आहे, तो देखील व्यवस्थित कट करून घेतला. आणि गाजर मात्र आपण इथं किसून टाकणार आहोत. ते कितीही बारीक कट केलं ना तरी बघा ते दाताखाली करकर असं लागतं, मुलं खायला नको म्हणतात, म्हणून ते मी व्यवस्थित असं किसून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपलं कांदा, टोमॅटो, बटाटा, कोथिंबीर, लिंबू आणि गाजर हे सर्व कट करून झालेलं आहे. इकडे जे आपले स्वीट कॉर्न शिजायला घातलेलं होतं ते देखील व्यवस्थित शिजलेलं आहे. बघा त्याचे जे दाणे आहेत ते वरती तरंगत आहेत, म्हणजे ते शिजलेलं आहे. शिजल्यानंतर मी एका चाळणीमध्ये ते टाकून त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. शिजल्यानंतर ते बघा खूप छान लागतं. आता एका काचेच्या बाउलमध्ये मी ते काढून घेतलं आणि नंतर त्यामध्ये जे आपण कट केलेला टोमॅटो होता तो व्यव टाकून घ्यायचा. नंतर कांदा आणि किसलेलं गाजर, बटाटा देखील मी इथे टाकून घेतला. आता ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे प्रथम. बघा सर्व बाजून व्यवस्थित असं हलवून ते मिक्स करून घ्यायचं. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ते व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मी मीठ आणि जराशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात मिरची पावडर टाकून घ्यायची.
नंतर त्यामध्ये एक अर्धा अर्धा चमचा करून एक चमचा असा चाट मसाला टाकलेला आहे. मीठ बघा अगदी मी जरासं टाकलेलं आहे, कारण चाट मसाला देखील आपला थोडासा खारट असतो, म्हणून मिठाचं प्रमाण कमीच करा ठेवायचं आहे. आता ते व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर त्यावरती अगदी कोवळी कोवळी पानं घेतलेली होती मी कोथिंबीरची, ती व्यवस्थित कट करून त्यावरती टाकली आणि हे आपलं लिंबूवरून टाकून घ्यायचं आहे. दिसायला सुंदर आहे, चवीला देखील खूप छान लागते आणि चार वाजता जे आपण काहीतरी छोट्या भुकेसाठी करतो ना, ते नक्की करून बघा, चवीला छान आहे आणि झटपट होणार आहे. वरून थोडीशी बारीक शेव टाकून घ्यायची, शेव अगदी ऑप्शनल आहे. आणि याच्यातलं एखादी जरी तुमच्याकडे वस्तू नसेल, समजा गाजर नसेल, काही प्रॉब्लेम नाही, नाही टाकलं तरी, किंवा काहींना बटाटा आवडत नाही बघा, म्हणून बटाटा जरी नाही टाकला ना तरीही चालेल, परंतु बटाट्याने बघा वेगळी चव अशी चाटला येते, म्हणून इथे मी बटाटा वापरलेला आहे. शक्यतो बटाटा वापरा, परंतु परंतु गाजर नाही टाकलं ना तरीही चालेल. इथे आपला sweet corn chaat टेस्टी आणि झटपट असा तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.